आचार्य जियालाल वसंत संगीत निकेतन यांच्या वतीनं प्रथमच वसंत उत्सव दोन हजार पंचवीस भरवण्यात आला होता. या वसंत उत्सवाबाबत विशेष माहिती अशी की या उत्सवाच्या माध्यमातून दरवर्षी संगीत क्षेत्रातील मान्यवर म्हणून सन्मानित केले जाणार आहेत. वसंत उत्सव दोन हजार पंचवीसमध्ये उस्ताद जाकीर हुसेन अवॉर्डने नुकतेच कुमार सोहम श्याम गोराणे यांस सन्मानित करण्यात आलं. उस्ताद जाकीर हुसेन यांच्या नावानं सुरू करण्यात आलेल्या या मानकरी सोहळ्याचा प्रथम मानकरी सोहम गौराणे हा ठरलाय. कुमार सोहम यानं वडील श्याम गौराणे आणि आई प्रसिद्ध गायिका ज्योती गौराणे यांच्याकडून मार्गदर्शन घेत तबला वादनामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तबला वादनात जगप्रसिद्ध ख्याती असलेल्या उस्ताद जाकीर हुसेन तबला वादनात जगप्रसिद्ध ख्याती असलेल्या उस्ताद जाकीर हुसेन यांच्या कलेनं प्रभावित होत कुमार सोहम गौराणे लहानपणापासूनच रियाज करत होता. त्याला त्याचे वडील श्याम गौराणे आणि आई प्रसिद्ध गायिका ज्योती गौराणे यांच्याकडून मार्गदर्शन मिळत होती. विविध कार्यक्रमांमध्ये उत्कृष्ट तबलावादन करत रसिकांची वाहवाह कुमार सोहम मिळवत आहे. नामांकित टीव्ही चॅनल यावरही सोहमचे विविध मान्यवरांनी कौतुक केलं. यातच आळंदी नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष व नगरसेवक सागर बोरुंदिया यांनी कुमार सोहम हा कलेचा आविष्कार करण्यासाठी सुमारे दोन महिने अमेरिका दौऱ्यावर जात असल्याची माहिती दिली आहे. त्याचबरोबर सोहमला खूप शुभेच्छा दिल्या. आळंदीतील यशस्वी कलाकृतीमध्ये सोहम याचं नाव मानानं घेतलं जातं. त्याचबरोबर आज चोवीस तास टीमच्या वतीनं सोहम यास दोन महिन्यांसाठी जात असलेल्या अमेरिका दौऱ्यासाठी हार्दिक शुभेच्छा. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.